तर मित्रांनो, श्रावणचा पहिला दिवस. वा. तर मित्रांनो, आपण गाडी घेतलोय. गुड मॉर्निंग मित्रांनो, नवीन दिवसाची नवीन सुरुवात झाली आहे आणि आजपासून श्रावण चालू होतोय. तर मित्रांनो, काल आपण कटिंग केली ती मस्त एकदम पोलीस कट मारली होती. तर काल भरपूर लोकांनी चिकन मटन खाऊन आजपासून श्रावण पकडतात. वा, नॉनव्हेज खाणारे. तसं मी नॉनव्हेज खात नाही मित्रांनो, खात होतो पाच सहा महिन्याखाली, पण पाच पाच सहा महिन्यापासून पूर्ण व्हेज खातोय. तर मित्रांनो, आपण आता व्हेजिटेरियन झालो आहे. व्हेजिटेरियन होऊन सहा महिने झाले आपल्याला. चला, नवीन दिवसाची नवीन सुरुवात करू. आज आपल्याला दोन तीन काम आहेत. तिथून पुढचे लोक येणार आहेत नांदेडमधनं, कारण आपण चाललोय नांदेडला आणि एक चार पाच दिवस आधी राहणार आहोत. जर चांगलं वाटलं तर आपण एक चार पाच सहा महिने तरी राहणार आहोत नांदेडला. तर चला मित्रांनो, इथून पुढचे सगळे लोक नांदेडला येणार आहेत आणि उद्या आपण जाणार आहोत नांदेडला. तर जाता जाता आपण आज करणार आहोत शॉपिंग, म्हणजे डीमार्टला जायचं आहे आणि बँकेत एक काम आहे, ते आजचं काम सगळं डन करून जाऊया. उद्या नांदेडला सकाळी निघायचं आहे, तर उद्याचा पण व्लॉग येईल. तर चला मित्रांनो, कमेंट करून सांगत जावा की व्लॉग कसा वाटला. आणि सबस्क्रायबर मत मित्रांनो, आपल्या एक हजार सबस्क्रायबरचं टार्गेट आहे. प्लीज मित्रांनो सपोर्ट करा, तुम्हीच सपोर्ट करणार आहोत. चला मित्रांनो, निघूया डीमार्टला शॉपिंग करायला. सागर आपली वाट बघत आहे. तर मित्रांनो, आपण चड्डी घ्यायला खास करून डीमार्टमध्ये आलो आहोत. चला मित्रांनो, आपली झाली शॉपिंग. चड्डी, जीन्स पॅन्ट मस्त आलेत. एक शर्ट घेतले मित्रांनो, बघू ट्राय करून चांगलं बसलं तर घेऊन टाकतो. हे पण शंभर रुपयाला आहे का काय? शंभर रुपये, ओनली शंभर रुपये. सगळ्या बहिणींना कळवण्यात येते की आपल्या भावांना इथून राखी न्या. मस्त राखी आलेत बघा. पीनट बटर एक नंबर, हेल्दी एकदम. बॉडी बनवा, हे खावा आणि बॉडी बनवा. मस्त आहे. कितीला आहे डीमार्टमध्ये? माहीत आहे दोनशे अडोतीसला आहे आणि बाहेर घेतला तर तीनशे एकोणचाळीस. भाई डीमार्ट लय परवडतंय, या नक्की डीमार्टला, जे डीमार्टला जात नाही ते. चला तर चला, अशा तऱ्हेने आपली शॉपिंग झाली आहे. फुटाणे, तर प्रोटीनसाठी आपण फुटाणे घेतली, चड्डी आणि हे टी शर्ट जबरदस्त. चला मित्रांनो, एक काम झालं आपलं. आता जाऊ बँकेत, बँकेचं काम करू. चला मित्रांनो, बँकेचं पण काम झालं आहे आपलं. आता जाऊ फिरू जरा सोलापूरमध्ये. तर मित्रांनो, श्रावणचा पहिला दिवस आलो आपण सिद्धेश्वर महाराजाचं दर्शन करण्यासाठी.
आपण शूज घ्यायला आलोय सागरला. फोटो दाखव त्याला. ते हे फोटो बघ, हे दाखव आपल्याला फक्त.
नाही, हे मॉडेल बंद झालंय. रेट वाढला म्हणून मॉडेल कंपनी.
जयशंकर कुंदाच्या. कुंदा कुठं आहे? खाली आहे का? चला मित्रांनो, कुंदाच्या, जयशंकरचा कुंदाच्या ट्राय करू. हम्म, मस्त आहे. चला मित्रांनो, मॅगडीला आलतो. आपले मित्र आहेत ओळखीचे आणि आपले मेन म्हणजे सूरज सर, हे कधी पण आपल्याला हेल्प करतात. त्यांना फोन केला, प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला एकदम. चला खाऊया बर्गर वगैरे. हम्म, वा. तर मित्रांनो, आजचे काम करून घरी आलतो आणि हे घातलं आज घेतलेला नवीन शर्ट. आणि अजून एक गेम झाला आमच्यासोबत की जे आम्ही चड्डी घेतली होती ते बारकी झाली. परत एकदा आम्ही डीमार्टला चाललोय हे एक्सचेंज करण्यासाठी. पंच्याऐंशी नंबर घेतलो, ॲक्च्युली नव्वद नंबरची येते मला. जाऊन येतो डीमार्टला, परत एकदा एक्सचेंज करून येतो. मला वाटलंच याला पंच्याऐंशी नंबरची मला बारकी होती चड्डी. आल्यावर आईची शिवा खाल्लो, तुला कळत नाही का न चड्डीचा नंबर किती आहे तुला माहीत नाही का असं. चला भेटूया. तर मित्रांनो, आपण गाडी घेतलोय, दाखवू का सायरन वाजून? विषय आहे का?
कितीला सुटतंय ड्युटीला?